नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण इथं सध्याला kothimbir पेरणी करून 5 दिवस COMPLETE झालेले आहेत. तर तुम्ही म्हणत असाल की आपण तणनाशकाची फवारणी घेत असेल, असं नाही काही शेतकरी बांधवांनो, कारण की दुबार कोथिंबीरची पेरणी केल्यानंतर बऱ्यापैकी त्याची उगवण पुढे मागे होणे अतिशय महत्त्वाचं आहे की मर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला जाणवत असते आणि जसं पहिल्यांदा kothimbir येत असेल तशी दुसऱ्या वेळेस kothimbir येत नसते, हे 100% खरं आहे. पण शेतकरी बांधवांनो, आपण करत असलेलं खत नियोजन, पाणी नियोजन आणि जे काय आपण मेहनत करणार आहेत पेरणी करते वेळेस किंवा नंतर फवारणी वगैरे, हे खूप खूप त्याच्यावरती डिपेंड असतो. तर शेतकरी बांधवांनो, आता इथं सध्याला तुम्ही म्हणत असाल की आपण तणनाशक घेत आहेत. शेतकरी बांधवांनो, इथं तणनाशकाची फवारणी नाही, कारण की खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मर जाणवत असते आणि एकसारखी उगवण होत नाही, किंवा जसंही उगवण झाली की 20 आणि 30 दिवसाच्या दरम्यान कोथिंबीरची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मर आपल्याला पाहायला मिळते. जसे की आपण सध्याला इथं ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलास, मायकोरायझा असे 7 ते 8 प्रकारचे बुरशीनाशकाचं एकत्रित मिश्रण करून, जसं की रूट पॉवर म्हणून मार्केटमध्ये औषध आहे ते, आणि आपण अर्धा किलो गूळ ह्याच्यामध्ये मिक्स करून इथं सध्याला आपण फवारणी घेत आहेत. शेतकरी बांधवांनो, फवारणी घ्यायचा उद्देश एकच आहे की मर होऊ नये, उगवण एकसारखी होईल, मुळीची चांगल्या रीतीने वाढ हो. अतिशय महत्त्वाचं आहे की कोथिंबीरची मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला काडी बनत नाही किंवा फुटवा होत नाही, हे आपल्याला जाणवू नयेत या हिशोबाने सध्याला आपण इथं फवारणी घेत आहेत. शेतकरी बांधवांनो, एकरी डोस रूट पॉवरचा जे आहे, जर मरच तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत असेल किंवा पहिली kothimbir केल्यानंतर आपल्याला कुठे कुठे मर जाणवत असते, जर मरचं पर्सेंटेज 20 ते 30% जर असेल तर तुम्ही तशा ठिकाणी रूट पॉवर जे औषध जे आहे त्याचा एकरी वापर तुम्ही 3 किलोपासून तर 4 किलोपर्यंत करू शकता येतं. आणि त्याच्यामध्ये अर्धा किलो गूळ, जे की आपलं प्युअर ब्लॅक म्हणजे काळा गूळचा ह्याचा वापर करू शकता येतं. शेतकरी बांधवांनो, अशीच तुम्हाला थोडी थोडकी माहिती आपण kothimbir पिकामध्ये देत चालू. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद मित्रांनो.